दिग्रस आणि नांदला या दोन गावाची एक संयुक्त शाळा आहे आणि या शाळेमध्ये राम देवणे सर हे गेले सात आठ वर्षापासून काम करतात. आज आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. एक अत्यंत कर्तव्यदक्ष, कर्मयोगी असे ते शिक्षक आहेत. आयुष्यभर एकोणचाळीस वर्षे एवढ्या दीर्घ प्रदीर्घकाल सेवा केली. प्रत्येक विद्यार्थी अधिक उत्तम कसा घडेल याची त्याने त्यांची काळजी घेतलेली आहे. विद्यार्थी हे दैवत माझे, हा माझा विश्वास असे आणि प्रत्येकाचे रूप मनोहर घडवीन आम्ही सज्ज असे, असा प्रत्येक विद्यार्थी परिपूर्ण घडवण्याची त्यांची जी सज्जता आहे, त्यांची काळजी आहे, त्यांची तळमळ आहे, ती अतिशय आदरणीय आणि वंदनीय आहे. या दोन गावाच्या गावकऱ्यांनी त्यांचा जो सन्मान केला हा जगातला आगळा वेगळा सन्मान आहे. शिक्षक येतात जातात, पण इतकं उत्तम गावकऱ्यांचं आणि शाळेचं नातं पहिल्या प्रथम आम्हाला पाहायला मिळालं. त्यामुळे गावकऱ्यांचे आम्ही अभिनंदन करतो. त्यांचे सहकारी शिक्षकांनी त्यांना साथ दिली. स्पर्धा परीक्षेचे निकाल असो या गावचे, जिल्हास्तरीय तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये या गावाचं यश असो, हे लक्षणीय अतिशय ध्येयपूर्ण असं यश मिळालं आहे त्यांना. हा, आणि लॉकडाऊनचं एक उदाहरण गावकऱ्यांनी सगळ्यांनी दिलं की सबंध जग बंद असताना ही शाळा चालू होती. जगातली एकमेव शाळा असेल की ज्या शाळेमध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये प्रत्यक्ष विद्यार्थी यायचे आणि शिक्षकांसोबत अध्ययन अध्यापन करायचे, शिकवायचे विद्यार्थ्यांना. असा असा एवढे चांगले शिक्षक मिळाल्यानंतर कोणता गाव असा आहे की जो प्रेम करणार नाही? या दोन्ही गावकऱ्यांनी प्रचंड प्रेम केलं. गुरुजींना शंभर वर्षाच्या आयुष्याची आम्ही सगळ्यांनी कामना केली. अशा शिक्षकाची या राष्ट्राला अतिशय आवश्यक आहे. दुसऱ्या कुठल्याही क्षेत्रातल्या अधिकारी कर्मचाऱ्यापेक्षा शिक्षक ही अशी पोस्ट आहे जी खऱ्या अर्थानं राष्ट्र आणि गाव घडवते. राम देवणे सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि या नांदला आणि दिग्रस या दोन्ही गावकऱ्यांचं आम्ही अभिनंदन करतो की अशा शिक्षकाला तुम्ही जपलात. एखादी वादळामध्ये दिवा लावावा आणि त्या दिव्याला हाताचा खोंगा करून जपावं, तसं शाळेला आणि शिक्षकांना राम देवणे सरांना या गावकऱ्यांनी जपलेलं आहे. या गावकऱ्यांचे आम्ही अभिनंदन करतो आणि राम देवणेला शंभर वर्षाचं आयुष्य मिळावं अशी आम्ही कामना करतो. इतके वर्ष, आठ नऊ वर्ष ज्यांनी स्वतःच्या हाडाचे काडे करून चंदनासारखा जो शिक्षक झिजतो गावासाठी, विद्यार्थ्यासाठी, काही स्वार्थ फायदा नाही त्या माणसानं. घंटा दोन घंटे अगोदर यायचं आणि शाळा संपल्यानंतर भान ठेवायचं नाही. भान न राहता रात्री आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत शाळेत जमायचं. सुट्टीचं कधी भान नव्हतं त्यांना. रविवार असो, दिवाळी सुट्टी असो, उन्हाळी सुट्टी असो, इतकं उत्तम काम केल्यामुळे सारे गावकरी अगदी आपल्या कुटुंबातला माणूस कुठेतरी बाहेर जातोय अशा प्रकारची भावना या गावकऱ्यांची आहे. विद्यार्थ्यांची तीच भावना आहे की आमचे आदर्श शिक्षक आज आमच्या गावातून निघून जात आहेत, पण त्यांनी वचन दिले गावकऱ्यांना, जोपर्यंत ती जागा भरली जाणार नाही तोपर्यंत आम्ही या शाळेत येत जाऊ, काही तुम्हाला पैसे मागणार नाही, पगार मागणार नाही, पेन्शन जे मिळतं त्या पेन्शनवर आम्ही या विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी, गावाच्या भल्यासाठी रात्रंदिवस काम करू असं वचन दिलंय. आणि त्यामुळेच लोक भावूक झाले तेवढे विद्यार्थी आणि गावकरी सगळे.
सर्व नांदला दिग्रस गावकरी मंडळीतर्फे देवणे सरांना खूप खूप शुभेच्छा. खूपच चांगले सर वागायचे, रेग्युलर ड्युटी करायचे, लॉकडाऊनमध्ये सुद्धा ड्युटी करायचे सर. शाळा अशी खूपच छान केलेली आहे आमच्या गावातली. गावकऱ्यांच्या वर- वतीनं त्यांचा अं, सत्कार ठेवण्यात आलेला आहे असा खूप मोठा. अं, पुरं गाव भाविक झालेलं आहे. तर सेवापूर्ती शाळेच्या देवणे सरला हार्दिक शुभेच्छा.
आज माझ्या वडिलांचा सेवापूर्ती सोहळा अ, नांदला दिग्रस या गावकऱ्यांनी अरेंज केलेला आहे. आमची बिलकुल त्यांनी सेवापूर्ती झाल्यानंतर अ, अ, सोहळा करायची इच्छा नव्हती, पण गावकरी, विद्यार्थी आणि शाळेवरचा स्टाफ यांच्या प्रेमा खातीर हा कार्यक्रम आयोजित केला होता. अ, पप्पांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांनी आयुष्यभर विद्यार्थ्यांना दैवत मानलेलं आहे. अ, घराच्या जबाबदारीपेक्षाही त्यांनी प्राथमिक जबाबदारी शाळेला समजून पूर्ण वेळ इथे दिलेला असल्यामुळे गावकऱ्यांनी जे प्रेम व्यक्त केलेलं आहे त्या प्रेमाने आम्ही सर्व फॅमिली मेंबर्स भारावून गेलेलो आहोत. आणि त्यांचे जे काही जीवन मूल्य शिकवलेली आहेत आम्हाला, आ- आम्ही त्यांचे पाल्य म्हणून ते आम्ही फॉलो करत त्यांच्यासारखे आदर्श व्यक्तिमत्व होण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.
या ठिकाणी माझ्या अ, ए- सत्कार गौरव स- समारंभासाठी विविध क्षेत्रातील अ, मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माझा मी आणि माझं कुटुंबीय अतिशय आनंदित झालो आहोत आम्ही. आणि आम्ही शाळेमध्ये जी काही धडपड केलेली आहे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या संदर्भात किंवा अ, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, यासाठीचे आमचे प्रयत्न निश्चितपणे अ, पालकांच्या इच्छेप्रमाणे जरी नसले तरी तोकड्या का प्रमाणात होईनात हे आम्हाला या ठिकाणी करता आलं. या गावचं सहकार्य अतिशय उत्तम पद्धतीने मिळत गेल्या कारणाने या ठिकाणी आमचे अ, सेवा सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल किंवा शाळा व्यवस्थापन समिती असेल, तर या सर्वांकडून आणि सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ मंडळी, त्याचबरोबर शिक्षणप्रेमी नागरिक यांच्याकडून की नाही अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य झालं. म्हणून हे सर्व काही या ठिकाणी आम्हाला व्यवस्थितपणे पार पाडता आलं. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी शैक्षणिक विकासासाठी शास्त्र शासनाकडून जे राबवण्यात येणारे प्रत्येक योजना आहेत, त्या प्रत्येक योजनेचा शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत कसा लाभ मिळवून देता येईल या ठिकाणी आमचे प्रयत्न झालेले आहेत. त्याचबरोबर गुणवत्तेच्या संदर्भामध्ये आमच्या स्तरावर शाळेच्या व्यतिरिक्तही या ठिकाणी आमचा शिक्षक वृंद सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी अतिरिक्त तासिकेचं या ठिकाणी आयोजन करत असतं. त्यामुळे आम्हाला ही या येथील शैक्षणिक गुणवत्तेचा विकास आराखडा किंवा उंची गाठता आली. माझ्या सहवासाचा विरह निश्चितपणे की नाही अश्रूचा बांध फुटणं हे साहजिकच आहे, परंतु आम्ही जे की नाही आनंदित आहोत त्यांना की नाही विशिष्ट कला कलागुण संपन्न व्यक्तिमत्वाचा निश्चितपणे या ठिकाणी की नाही हे झालेलं आहे.